खूप नुकसान झालं. हे वातावरण बरोबर नाही, पिकावर रोगराई पडली, तुरीचं उत्पन्न घटलं, सोयाबीनचं घटलं आणि आता मुख्य खाण्याचं आहे याचा आम्हाला खूप प्रश्न पडला. आम्ही कसं खावं, कसं जगावं, मुलं बाळं कसे जगवावं याचा आम्हाला खूप प्रश्न पडला. याची मदत काहीतरी सरकारनं आम्हाला काहीतरी करावं इच्छा आहे.
मुख्य पीक म्हणजे गहू, वर्षभर लागणारं गहू. यावर्षी तांबारा पडल्यामुळे पूर्ण गव्हाचं नुकसान झालेलं आहे. धुक्यामुळे, जंगली प्राण्याचा उपद्रव, त्याच्यामुळं पीक पूर्ण धोक्यात आलेलं आहे. तरी शासनानं पंचनामे करून योग्य ती कारवाई करावी आणि आर्थिक मदत द्यावी. आमचं वर्षभर खाण्याचं जे मेन गहू आहे याचं पूर्ण नियोजन वर्षभराचं गव्हावर असते आणि तेच पीक धोक्यात आल्यामुळं आम्ही अडच आर्थिक अडचणीत आलेले आहेत आणि उपासमारीची वेळ येणार.